तर इथे बघा, आपण आलूचे चिप्स बनवणार आहोत. तीन किलो आलूचे चिप्स बनवणार आहे मी आणि त्यासाठी हे असे मोठ्या आकाराचे आलू घेतले आहे मी, म्हणजे मार्केटमधून आणले आहेत. तर आता याचे आपण पिलरच्या सहाय्याने सालं काढून घेणार आहोत. सालं काढायच्या आधी हे आलू मी दोन तीन पाण्याने धुवून घेतले आहे आणि नंतर याचे आपण साल काढून घेणार आहोत. बटाटे मी मोठ्या मोठ्या आकाराचेच आणले आहे कारण खूप छान असे चिप्स होतात आणि मी अशा चिप्स बनवणार आहे अगदी पांढरे शुभ्र, काळे न पडता. तर इथे मार्केटमधून आलू आणल्याच्या नंतर धुवून घ्यायचे, नंतर त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे पिलरच्या सहाय्याने काढा किंवा चाकूच्या सहाय्याने सुद्धा ह्याचे सालं तुम्ही काढू शकता. संपूर्ण साल आपल्याला याचं काढून घ्यायचं. आणि आलू घेता वेळेस ना आलू असे गोल आकाराचे घ्यायचे आणि मोठे बघून घ्यायचे, ताजे घ्यायचे आहेत, म्हणजे चिप्स छान होतात. आता हे ना पिलर थोडंसं माझ्याकडं कसं जुनं असल्यामुळे बरोबर साल निघत नाही आहे, तरी पण आपण प्रयत्न करू. आणि आलू असे आहेत की माझ्या हातामध्ये सुद्धा बसेना, मोठे मोठे असल्यामुळे बघा. पण चिप्स मात्र खूप छान होतात. तर चिप्ससाठी असे मोठ्या आकाराचेच आलू घ्यायचे आहे. आणि लगेचच हा आलू असा पाण्यामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे कसं काळा पडत नाही. इकडे या पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. लगेचच आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण आलू जे आहेत ते मी असेच याचे साल काढून घेते, नंतर बघूत आपण याचे चिप्स कसे बनवायचे ते.
तर हे संपूर्ण साल आपण काढून घेतले आहे आलूचे. आता हे आपण दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि लगेचच याचे चिप्स करायला घेणार आहोत. तर बघा, हे असे संपूर्ण आपण साल काढून घेतलं आहे. तर आता ही माझ्याकडं चिप्स करायची किसणी आहे, तर याने आपण चिप्स करून घेणार आहोत. इकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणीसुद्धा घेतलं आहे, कारण आपण डायरेक्ट पाण्यामध्ये हे चिप्स टाकू शकतो किंवा या ताटामध्ये मी करून या पाण्यामध्ये टाकणार आहे. आता चिप्स कसे करायचे बघा, असा आलू फक्त आपल्याला खाली प्रेस करत जायचा आहे, म्हणजे छान असे चिप्स तयार होतात. खूप पातळ नाही करायचे किंवा खूप जाड पण नाही झाले पाहिजे. तर इथे बघा, हे असे चिप्स तयार झाले आहेत, मस्त झाले आहेत. आणि आपण हे आता पाण्यामध्ये लगेचच टाकणार आहोत. छान कुठे तुटले नाहीत किंवा मस्त असे गोल आकारात आलेले आहेत. आता आपण संपूर्ण असेच बनवून घेणार आहोत. आता पुन्हा एक दाखवते तुम्हाला. तर हे बघा, असा आलू पकडायचा आणि फक्त खाली प्रेस करत जायचं, म्हणजे छान एकसारखे आलू चिप्स तयार होतात. तर हे बघा, किती छान गोल एकसारखे चिप्स तयार झाले आहेत. लगेचच पाण्यामध्ये टाकायचे नाही तर कसं हे काळे पडू शकतात. आता हे संपूर्ण मी असेच बनवून घेते.
आता हे करून झाले आहे सर्व आणि आपण हे तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तीन वेळा म्हटल्यापेक्षा ह्याचा जो स्टार्च असतो आलूमधला तो संपूर्ण काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाणी येईपर्यंत हे आपण धुवून घेणार आहोत. या आलूमध्ये भरपूर असा स्टार्च असतो बघा, तो अजिबात राहू द्यायचा नाही. छान असा व्यवस्थित खळखळून तो धुवून घ्यायचा आहे. आता हे धुवून दुसरे आपण पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान मोठे मोठे असे हे चिप्स झाले आहेत आणि अगदी एकसारखे झाले आहेत. आता बघा छान स्वच्छ पाणी निघत आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आता हे चिप्स आपण या दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकणार आहोत. त्याआधी आपण या पाण्यामध्ये ना दोन चम्मच मीठ टाकून घेणार आहोत. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे चिप्स या मिठाच्या पाण्यामध्ये रात्रभर आपण ठेवणार आहोत आणि मग सकाळी शिजवून गच्चीवर वाळवायला टाकणार आहोत. तर हे मीठ कशामुळं आपण टाकलेलं आहे, तर मीठ टाकल्यामुळे काय होते, याला छान अशी चव येते बघा. आपण उद्यासुद्धा मीठ टाकणार आहोत, पण या पाण्यात टाकल्यामुळे ना या चिप्समध्ये मिठाचं चव येते, त्यामुळे टाकायचं आहे. पाणी भरपूर ठेवायचं आहे या चिप्समध्ये, म्हणजे चिप्स बुडतील आणि त्याच्यावर एक दोन इंचापर्यंत पाणी येईल एवढं पाणी टाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग ते वरचे कसं काळे होतात.
बघा, सर्व हे आपण काढून घेतले आहे आणि आता हे झाकून ठेवणार आहे मी रात्रभरासाठी आणि सकाळी मग याचे चिप्स आपण टाकणार आहोत. तर पाणी बघा, हे चिप्स बुडलेले आहेत सर्व. आता हे साईडला ठेवून देते आणि सकाळी आपण हे शिजवून वाळवायला टाकणार आहोत. भेटू उद्या सकाळी. आता बघा, हे आपण चिप्स जे आहे ते या पातेल्यात काढून घेणार आहोत आणि पाणी गरम करायला ठेवणार आहोत. बघा, पाण्याला उकळी आली आहे. आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. दोन चम्मच एवढं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण आलूमध्ये म्हणजे जेव्हा चिप्स बनवले होते तेव्हा सुद्धा पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं. आणि यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. तर असे बारीक तुकडे करून टाकते पाण्यामध्ये. तुरटी टाकल्यामुळे आपले जे आलू चिप्स होणार आहे ते अगदी पांढरे शुभ्र होतात. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये हे चिप्स टाकायचे आहेत. तर पाणी थोडं जास्तच गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे हे आलूचे जे चिप्स आहेत ते यामध्ये मोकळे असे शिजतील. हे जास्त वेळ शिजवायचे नाही आपल्याला, सत्तर ते ऐंशी टक्केच चिप्स शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला फक्त गरम पाण्यामध्ये शिजवायचे आहेत हे.
आणि असं मोठं भांडं घ्यायचं आहे हे आलू चिप्स शिजवता वेळेस, म्हणजे आपल्याला कसं आहे फिरवता वेळेस पण व्यवस्थित फिरवता येतील. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता शिजवणार आहे मी. तर इथे बघा पाच ते सात मिनिटं झाली आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि हे जे चिप्स आहेत ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि हे अशा ताटामध्ये हे काढून घ्यायचे आहे. आपल्याला हे चिप्स थंड झाल्यावरच वरती सुकवायला टाकायचे आहे. तुम्ही सावलीमध्ये देखील सुकवू शकता, पण मी आता गच्चीवर मस्त असे हे सुकवून घेणार आहे. ताटात काढून घेतल्याच्या नंतर थंड होऊ द्यायचे आणि मग वरती कॉटनच्या कापडावरती हे सुकायला टाकणार आहे. चला तर आपण हे आता गच्चीवर नेऊन ठेवणार आहोत आणि सुकवायला टाकणार आहोत. हे असे मी कॉटनच्या कापडावरती हे चिप्स टाकून घेत आहे बघा. आणि याला खूप असं वाळवायची गरज नाही, थोडा वेळ ठेवलं का लगेच हे तयार होतात. आता हे संपूर्ण असेच टाकून घेऊयात.
हे पहा, तर झाले माझे सर्व हे बटाटा चिप्स टाकून. आता हे थोडा वेळ उन्हात वाळवून घेते आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते. तर हे चिप्स नक्कीच तुम्हाला आवडले असतील, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा recipe.